नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी Sachin कापुरे. आज आपण आलेलो आहोत एका प्राचीन मंदिरामध्ये, त्याचं नाव आहे दैत्यसूदन मंदिर. दैत्यसूदन मंदिर आपण माझ्या बाजूला बघत आहात. तिथे अनेक शिल्प, अनेक कोरीव काम या मंदिरामध्ये केले आहे. सप्तस्तरीय मंदिर हे आहे. इथे विष्णूला अर्पण केलेलं आहे मंदिर. आतमध्ये विष्णूची सुंदरशी मूर्ती आहे व सध्या 19 मे पर्यंत इथे एक सूर्यकिरणाचा उत्सव चालत आहे. म्हणजे एक सूर्यकिरणाचा बीम जो आहे तो पूर्ण विष्णूला आंघोळ घालत आहे असं इथे दिसत आहे. तर आतमध्ये खूपच सुंदर असं दृश्य आहे. सकाळी 11 वाजून 10 मिनिटाने ते 11 वाजून 30 मिनिटापर्यंत या काळात हा सूर्य जो या मुघलांचे आक्रमण व्हायला लागले तेव्हा या मंदिरावर पूर्ण माती ढाकलेली होती आणि यामधली जी खरी मूर्ती आहे ती कुठेतरी लपवल्या गेली आहे. ती मूर्ती आणखी सापडलेलीच नाही आहे. त्यानंतर इथं नागपूरचे भोसले जे आहे त्यांनी एक विष्णूचं प्रतिरूप एक सुंदर मूर्ती इथे गिफ्ट दिली व ती आतमध्ये ठेवली. परंतु निजामाच्या काळात तिचेही सुंदरसे डोळे चोरीला गेले व तेही आता सापडत नाहीयेत. त्यामुळे ओरिजिनल मूर्ती शोधण्याची गरज आहे. मंदिराच्या गर्भगृहामध्ये येथे काही अलग अलग कहाणी लावलेल्या आहेत वरती. जेव्हा मंदिराच्या वरती आपण बघतो तिथे पहिली कहाणी आहे लवणासुराचा वध. लवणासुराचा वध करताना विष्णू स्वतः तिथे उभे आहेत. आषाढा कराडा हे लवणासुराच्या बहिणी त्यांना मोक्ष देण्याची प्रार्थना विष्णूला करत आहेत व बाजूला गायमुखामधून पाणी पडत आहे व तिथे ब्रह्माजी पण बसलेले आहेत. असा हा तीन तिथे कहाणी लावलेल्या आहेत. एक लवणासुराचा वध, दुसरा कंसाचा वध, हिरण्यकश्यपूचा तिथे एक वध तो पण लावलेला आहे. आणि बाजूला आपले श्रीकृष्ण जे आहेत ते मुरली वाजवत आहेत, गोपिका त्यांच्यासोबत आहेत व ते नृत्य करीत आहेत. असं सुंदरसं चार शिल्प या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये वरच्या बाजूला कोरलेले आहेत, तेही सुंदर आहे. दैत्यसूदन मंदिराची निर्मिती ही चालुक्य कालातील आहे. म्हणजे 12व्या शतकाच्या पूर्वी हे मंदिर तयार झालं असावं, परंतु हे मंदिर पूर्ण बांधण्यात आलं नव्हतं. हे मंदिर मातीच्या ढिगाऱ्याखाली झाकलेलं होतं. 1878 मध्ये या मंदिराचं उत्खनन जेव्हा झालं तेव्हा हे मंदिर उघड झालं व सर्वांना दिसायला लागलं. याचा जो गेट आहे, दरवाजा आहे, तो उत्तराभिमुख आहे. परंतु सध्या उत्तर दिशेला एक नगर परिषदची एक जुनी इमारत आहे, परंतु त्याची एंट्री तिकडनं आहे असं पुरातत्व विभागाने जेव्हा खोदकाम केलं तेव्हा त्यांना तिथे त्याचं आत येण्याचं गेट सापडलेलं आहे. असं हे भव्य मंदिर आता आपण आतून बघूया.
उत्तरायण चालू होताच आपल्या लोणार येथील दैत्यसूदन मंदिर म्हणजे विष्णू मंदिर, सूर्य मंदिर, इथे विष्णू भगवान यांना सूर्याभिषेक होत आहे असं आपल्याला जाणवत आहे. या सूर्यांच्या किरणांमध्ये विष्णुदेव पूर्णपणे नाहत आहेत, अंघोळ करत आहेत असं दृश्य आपल्याला इथे दिसते आहे.
हे भव्य मंदिर लोणारच्या विष्णू प्रभावावरून चालुक्य कालात तयार झालेले आहे असे इतिहासकार सांगतात. हेनरी कजिन्सने 1897 साली या मंदिराची माहिती टेम्पल ऑफ the Deccan या ग्रंथात प्रस्तुत केली आहे. तसेच बुलढाणा जिल्हा गॅझेटियर्समध्येही ही माहिती आपल्याला सापडत आहे. या मंदिराचा आकार हा अनियमित ताऱ्यासारखा आहे असे म्हणतात. या मंदिराला तटबंदी भिंतीही आहेत. तिची पूर्व पश्चिम लांबी 260 फूट तर उत्तर दक्षिण रुंदी 230 फूट आहे. म्हणजे एवढे क्षेत्र या मंदिराने व्यापले आहे. मंदिराची सुरुवात या सप्तस्तरांच्या दगडांनी होते. उंच चौथऱ्यावर चहूबाजूंनी समप्रमाणात व भूमितीय पद्धतीने गोलाकार पद्धतीने अक्षयवेळी म्हणजे जीवनलता किंवा ज्याला पद्मकलिस्तर म्हणता येईल अशा कमळपलिका आहेत. नंतर कीर्तिमुख स्तर, हंसथर असे 3 स्तर आहेत. पवकलस्तरमध्ये काही ठिकाणी बेडूक व कासव आहेत. हे दोन्ही लक्ष्मीकारक आहेत. या तिन्हीचा संबंध ब्रह्मदेव, विष्णू, महेश या देवांशी आहे. सुरुवातीचे 3 स्तर जे आहे पायाकडले, त्यामध्ये रांगोळी काढलेली आहे. त्यावरती गायाचे चरणस्पर्श, आपल्या गोमातेच्या <clears throat> पायाचा स्पर्श होतो असं तिथे दिसते आहे. सूर्यांचे किरण आता विष्णुदेवांच्या वरील कपाळावरती पडताना आपल्याला दिसत आहेत. अत्यंत मोहक व सुंदर विष्णूंचे रूप सजले आहे. हा सूर्यप्रकाश आता त्यांच्या डोक्यावर पूर्णपणे आपल्याला दिसत आहे. विष्णूचे चमत्कारिक रूप सध्या आपल्याला इथे बघायला मिळत आहे. लवणासूर राक्षसाचा वध विष्णूने बालरूपात येऊन लोणार सरोवरामध्ये केला होता अशी आख्यायिका आहे. हीच कहाणी याच मंदिराच्या छतावर कोरलेली आहे. विष्णूला यामध्ये लवणासूर राक्षसावर उभे असलेले दाखवलेले आहे. त्यांच्या दोन महिनी बोट दाखवून मोक्ष देण्याविषयी सांगत आहेत. त्यांच्यासोबत त्यांची पत्नी पद्मावतीही तिथे आहे. विष्णूच्या पायाला लागलेले रक्त धुण्यासाठी स्वयं गंगा येथे अवतरलेली आपल्याला दिसून येत आहे व स्वतः ब्रह्माजी त्यांच्या पायाशी बसलेले या शिल्पामध्ये आपल्याला दिसत आहेत. लवणासूर वधाची व गंगा अवतरणाची प्राचीन कथा येथे शिल्परूपाने आपल्याला वरच्या साईडला गाभाऱ्याच्या वरती दिसत आहे.
यावरील शिल्पाच्या आधारावरच जेव्हा काही वर्षा अगोदर मुस्लिमांनी धारेवर आपला हक्क प्रस्थापित करण्याचा निर्धार केला होता, तेव्हा आपल्या लोणारमधील ॲडव्होकेट यामा काळे यांनी 1938 ते 1944 या काळामध्ये हायकोर्टामधून 1944ला आपली धारातीर्थ ही पूर्णपणे हिंदूंच्या बाजूने आहे असा निकाल तिथून मिळवला व याच शिल्पामुळे आपण तो निकाल जिंकू शकलो. आता आपण मूर्तीला बघू शकता, पूर्णपणे विष्णूंच्या डोक्यापासून तर चरणापर्यंत पूर्ण विष्णूची मूर्ती या उन्हामध्ये नाहून दिसलेली आपल्याला दिसत आहे. असं हे सुंदर आणि मोहक रूप आपण डोळे भरून लोणार येथे बघू शकता. ही विष्णूंची मूर्ती नागपूरचे भोसले यांनी नागपूरहून येथे पाठवलेली आहे. मूर्तीच्या उजव्या हाती चक्र, खालच्या उजव्या हाती एक मोठी गदा आहे, वरच्या डाव्या हाती शंख आहे जे विष्णूला आवडतो शंख, खालच्या डाव्या हाती पद्म आहे जे विष्णूला आवडते कमळ. विष्णूच्या डाव्या हाताखाली एक स्त्री प्रतिमा आहे, ती पद्मावती असावी असा इतिहासकारांचा एक समज आहे. मंदिराच्या बाह्य भागावर जवळजवळ 150 ते 300 असे अनेक प्रकारचे शिल्प कोरलेले आहे. यामध्ये प्रामुख्याने योगासने आहेत, काही विष्णूचे अवतार आहेत व बहुधा मोठ्या प्रमाणात मैथुन शिल्पेही आहेत. नाग, वराह, स्त्री पुरुष मैथुन शिल्प, आलिंगन देताना शिल्प, चुंबन शिल्प, कामग्रमय युगल, वेलीवेष्टित मैथुन शिल्पे, नग्न मैथुन शिल्पे इत्यादी विविध मैथुन शिल्पे या मंदिराच्या बाह्य भागावर कोरलेली आहेत. जशी काही खजुराहोची प्रतिकृती हे मंदिर आपल्याला दर्शवत आहे. अनेक शिल्पे आपल्याला या मंदिराच्या बाह्य भागावर दिसतात. त्यापैकी कृतिका, नागामध्ये बलराम शिल्प, युद्धशिल्प, नृत्यांगना, मातृदेवी, हडप्पाप्रमाणे असे अनेक देवींचे इथे शिल्प आहेत.
लक्ष्मीनारायणाचा जोडा, महादेव, राम लक्ष्मण सीता यांचेही भव्य शिल्प या मंदिरावर दिसतात. हा सूर्याचा किरणोत्सव एक आनंदोत्सव आपल्याला इथे दिसत आहे. हा किरणोत्सव अजून 2 ते 3 दिवस आपल्याला लोणार येथे बघता येतो. दैत्यसूदन मंदिराची शैली खजुराहो मंदिरासारखीच आहे. हे मंदिर भगवान विष्णूंच्या समर्पणात 6व्या आणि 12व्या इसवी सनाच्या दरम्यान बांधले गेलेले आहे. चालुक्य राजवंशाच्या राजवटीत या मंदिराची उभारणी झालेली आहे असे इतिहासकार सांगतात. वर्षातील मे महिन्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये ही सूर्यकिरणे विष्णूंच्या चरणावर, अंगावर, शरीरावर पडत असल्याने हा एक चमत्कार असल्याचा आपल्याला दिसत आहे. अनेक जाणकारांनी याबद्दल अनेक मतं व्यक्त केलेली आहेत. पौराणिक महत्त्व असतानाच क्वचितच सूर्यप्रकाशाची किरणे मूर्तीवर पडल्यामुळे नैसर्गिकरित्या एक चमत्कार आहे असं आपण म्हणू शकतो. भगवान श्री विष्णूच्या चरणावर सूर्यप्रकाशाची किरणे पडल्याची माहिती मिळताच अनेक भाविक भक्तांनी मंदिराकडे धाव घेतली आहे. हा किरणोत्सव प्रारंभ जो झाला आहे तो एक वास्तुशास्त्र आणि खगोलशास्त्र या दोघांचा अनोखा संगम आहे असे आपल्याला इथे दिसत आहेत. हे विष्णूचे भव्य रूप आम्ही डोळे भरून बघितले आणि आपण हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. मी Sachin कापुरे, लोणार.